नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. मस्त कुरकुरीत गरमागरम असे मटार पॅटिस आज आपण करणार आहोत. खायलाही छान चटपटीत असे लागतात. थंडीच्या दिवसात मटारच्या सीझनमध्ये हे मटार पॅटिस खाण्याची मजाच काही और आहे. तुम्ही अवश्य करून बघा. घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून हे जे मटार पॅटिस आहेत ते आपण करणार आहोत. तर मटार पॅटिस करण्यासाठी एक कप ताजा कोवळा असा मटार घेतलेला आहे. मटार जो आहे तो आपण पहिल्यांदा पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत, तर त्याकरता पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पाण्याला चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये मटारचे दाणे घालायचे. मटारचे दाणे किती कोवळे आहेत का निबर आहेत त्यानुसार मटार जो आहे तो वाफवायला कमी अधिक वेळ लागू शकतो. एकदा का मटार वाफले की त्याचा रंग बदलतो आणि ते असे छान वर यायला लागतात, तेव्हा गॅस बंद करायचा. मटार चाळणीमध्ये निथळून घ्यायचे. आता सारणासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, तर त्याकरता पाच सहा पाकळ्या लसूण, थोडंसं आलं आणि भरपूर अशी हिरवी मिरची घालून हे वाटून घेतलं. हे जे वाटण आहे ते बाजूला काढून घेतलं आणि याच भांड्यात निथळलेले मटार काढून ते फिरवून घ्यायचे. मटार जे आहेत ते फक्त क्रश करून घ्यायचे आहेत, खूप जास्त वेळ याला फिरवायचे नाही. फक्त मिक्सर एकदा बंद चालू करायचा. हे बघा, याच्यामध्ये थोडेसे अर्धवट राहिलेले मटार, अख्खे मटार आणि बारीक झालेले मटार असं सगळं आहे. अशा पद्धतीनं हे फिरवून घेतलंय. आता सारणासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला. कांदा थोडासा परतला की याच्यामध्ये एक चमचा तयार केलेली आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घातली. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला थोडंसं परतून घ्या आणि मग हळद घातली. थोडीशी गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली. सगळं एकदा परतून घेतलं की क्रश केलेले मटार घातले. तेलावर एक पाच मिनिटं मटार चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मग याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होतो. एक तीन चार मिनिटं याला जे ते परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, एक छोटा चमचा साखर घातली आहे, तसेच अर्ध लिंबू पिळून घेतलं. या सारणाची जी चव आहे ती छान चटपटीत, आंबट तिखट, हलकीशी गोड अशी आली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता हा जो मटार आहे तो खूप सुटासुटा आहे, मोकळा आहे आणि हे आपण स्टफिंगमध्ये वापरणार आहोत. तर मटार जो आहे तो मिळून येण्यासाठी काय करायचं, तर याच्यामध्ये अर्धा उकडलेला बटाटा घालायचा. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्या. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता मटारचं जे सारण आहे ते असं छान मिळून आलंय. आता मटार पॅटीसचं जे वरचं कवर आहे, पारी आहे, ते करण्यासाठी दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले होते, तर त्यापैकी अर्धा बटाटा जो आहे तो मी सारणाकरता वापरलाय. उरलेला जो दीड बटाटा आहे तो या ठिकाणी साल काढून किसून घ्यायचा आहे.
बटाटा उकडून घेताना सुद्धा भांड्यामध्ये पाणी न घालता उकडून घ्या, म्हणजे मग खूप जास्त ओलसर असा होत नाही. तर असा बटाटा जो आहे तो आपण किसून घेतला आहे. बटाटा उकडून घेताना त्याचे दोन भाग करून उकडून घेतले म्हणजे मग तो आतमध्ये कच्चा राहत नाही, व्यवस्थित छान असा उकडला जातो. आता या बटाट्यामध्ये घालण्यासाठी अर्धा कप पोहे या ठिकाणी घेतलेले आहेत. पोहे जे आहेत ते मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आणि हे बारीक केलेलं पोह्यांचं पीठ बटाट्यामध्ये घातलं. तसेच एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर याच्यामध्ये घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी न घालता सगळं असं छान मळून घ्या. आता पोहे घातल्यामुळं काय होतं तर जे हे बटाट्याचं आवरण आहे त्याला एक प्रकारचा घट्टसरपणा येतो, खूप लिबलिबीत असं होत नाही आणि तळल्यानंतर ते छान कुरकुरीत असं होतं, तेलही कमी ओढलं जातं. शिवाय पोहे सहजपणे उपलब्ध असतात, त्याच्यामुळं ते कधीही तुम्ही बारीक करून याच्यामध्ये घालू शकता. आता पोहे जर का घालायचे नसतील तर पोह्यांऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्सही याच्यामध्ये घालू शकता. जर का तुम्हाला अगदीच सारण जे ते खूप ड्राय वाटलं, कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हात याला लावू शकता. हे बघा, असं सगळं छान एकजीव होईपर्यंत मळून घेतलं आहे. आता पिठाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण मोदकाची पारी करून घेतो तशी खोलगट आकाराची वाटी याची करून घ्यायची आहे. जर का पीठ तुम्हाला खूप घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात लावून हे वळून घेऊ शकता. हे बघा, असं अंगठ्यानं दाबून याची अशी वाटी करून घेतली. अगदी खूप सुबक यायची गरज नाही. याच्यामध्ये चमच्यानं मटारचं सारण भरलं. एखादा चमचा सारण याच्यामध्ये मावतं, खूप जास्तही घालायचं नाहीये. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण पराठ्यांचा गोळा सील करून घेतो तसा याचा गोळा जो आहे तो सील करून घ्यायचा. पुन्हा एकदा याला गोल वळून घेतलं आणि त्यानंतर तळव्यानं दाबून याला असा चपटा पॅटीसप्रमाणे आकार द्यायचा. हे बघा, याप्रमाणे सगळ्या पिठाचे जे आहेत ते असे पॅटीस करून घेतले. यांचा आकार जो आहे तो अगदी लहानही नाही आणि खूप मोठाही ठेवला नाही आहे, मध्यम आकाराचे पॅटीस जे ते करून घेतले आहेत. त्यानंतर या पॅटीजना जो आहे तो आणखी कुरकुरीतपणा येण्यासाठी एक फायनल टच आपण देणार आहोत. तर त्याकरता दोन चमचे मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलं आणि थोडंसंच म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी घालून याची दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, खूप पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही आहे. त्यानंतर तयार केलेले मटार पॅटीस या पेस्टमध्ये बुडवून घेतले. आता ज्यावेळेस आपण हे पॅटीस पेस्टमध्ये बुडवतो तेव्हा तळापासून हलवून घ्या, म्हणजे मग मैदा कॉर्नफ्लोअर तळाशी राहत नाही. व्यवस्थित एकसारखं सगळ्या बाजूंनी याला मैद्याच्या पेस्टमध्ये बुडवून घेतलं. आता यांना वरून लावण्यासाठी सुद्धा अर्धा कप पोहे जे आहेत ते मिक्सरवर बारीक करून घेतले आहेत. पोहे असे रवाळ बारीक करून घेतलेत. पोह्याच्या या रव्यामध्येच हे जे पॅटीस आहेत ते असे व्यवस्थित सगळ्या बाजूंनी एकसारखे घोळवून घ्यायचे. हे बघा, पोहे असे दाबून सगळ्या बाजूंनी बसवले. याप्रमाणे पॅटीस तयार करून तुम्ही फ्रीजलाही ठेवू शकता आणि आयत्या वेळीसुद्धा हे तुम्हाला तळता येतील.
आता पॅटीस तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये हे पॅटीस जे ते अलगदपणे सोडायचे. हे बघा, मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर हे जे पॅटीस आहेत ते तळून घ्या. मध्यम ते मंद आचेवर छान सोनेरी रंगावर हे जे पॅटीस आहेत ते तळून घ्या. हे बघा, दोन्ही बाजूंनी पलटून यांना असं छान तळून घ्यायचं आहे. वर लावलेल्या पोह्यांमुळे याला छान असा कुरकुरीतपणा येतो. दीर्घकाळ हे जे पॅटीस आहेत ते कुरकुरीत राहतात. हे बघा, छान असं सोनेरी रंगावर यांना तळून काढलं आहे. हे बघा, दिसायलाही खूप छान असे दिसत आहेत, मस्त चटपटीत लागतात. टोमॅटो केचपसोबत हे जे पॅटीस आहेत ते तुम्ही खाऊ शकता. नुसतेही अगदी छान लागतात किंवा चिंचगुळाच्या चटणीसोबतही खाता येतील. एकूण दहा ते बारा पॅटीस जे आहेत ते या प्रमाणामध्ये होतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही पोहे घालायची ट्रिक तुम्हाला आवडली का ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.